नमस्कार मंडळी आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळचा व्ह्यू बघा ना किती सुंदर आहे. आत्ता 7-7:30 वाजले असतील आणि मी बाहेर आले. सगळीकडे यांची साफसफाई सुरू आहे आणि ऊन कोवळं ऊन आले तर खूप मस्त वाटतं.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशी झाली सकाळ? करमलं का? कसं वाटलं तुला? हा भैयाला?
चांगलं वाटलं. बाहेर काय आता काय बोलू?
मला कशाला धरतोय?
साहेबांना
होय, साहेबांना लागली का झोप? साहेबांना आम्ही खाली टाकलो होतो एका जागेवर. तुला सानू कसं वाटलं?
भारी वाटलं. मी तुम्हाला हा जीजून म्हणलं तर वरती झोपा.
करमतंय? निकिता लागली झोप? कसं आहे अश्विनीला? असं वाटतं का असं घर असावं आपलं असं डोंगराच्या कडेला, असं नाही वाटत?
लय महाग नसेल बरं का हे, अगदी 5-7-10 लाखाला दिलं.
हा होय, बंगलोच. तर मंडळी कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील.
ए आवी,
तर सकाळचे 9 वाजले. तो आणि पप्पू शिवायला स्विमिंगला घेऊन गेलाय,
अरे बॉल शोधायचा आहे, बॅट आण. ए कटरी जरा इथलं बॉल शोधून आण.
पण ते स्विमिंगला गेलाय आणि <clears throat> शिवाय सकाळी 8 वाजता उठलाय.
कुठं बॅट आण, ती बॅट कुठे गेला तिकडून? बॅट आण, तुला फोपाडीत बांधून.
उठल्यापासून तिकडे जे प्ले एरिया आहे तिकडे खेळत होता. तिथून पुन्हा आता स्विमिंगला गेलाय. नाही म्हणलं तर रडायला लागला. शेवटी पप्पूनं आणि आवीनं त्याला घेऊन गेले. आता आम्ही चाललोय ब्रेकफास्टला. 10पर्यंत ब्रेकफास्ट आहे आणि आमचं जे आम्ही बुकिंग केलं होतं त्यात लंच, डिनर आणि ब्रेकफास्ट, हाय टी सगळं इन्क्लूड होतं. तर रात्रीचं जेवण खूप सुंदर होतं. आता ब्रेकफास्टला काय आहे बघूया. हे आले इकडनं. काय झालं?
ए चला ना बाबा, बॉल शोधाय.
काय झालं? का नाही पावले? काय म्हणलं शिवाय? थांब थांब. I I, काय झालं शुभू? नको वाटलं?
लय काय रे लय.
हा चला, मी तर म्हटलं होतं. ए चला ब्रेकफास्ट करायला जाऊ.
इकडून इकडून.
दिलं नाही बाळ. अरे खूप थंड वातावरण आहे आता, खूप थंड वातावरण असतं. स्विमिंग कधी करायची असती? उन्हाळ्यात आपण गेलो ना फिरायला त्यावेळेस असतं. बरं कर तू आता पण स्विमिंग करू शकतो, पण कधी? ज्यावेळेस दुपारी ऊन पडेल, खूप पाणी मग गरम झालेलं असतं. 4 वाजता करणार. हो, 4 वाजता स्विमिंग कर. चला आता आपण ब्रेकफास्ट करूया, उशीर झाला ऑलरेडी. मग आता ब्रेकफास्ट करायचा, मग फ्रेश व्हायचं, आंघोळ करायची, फिरायला जायचं. मग आपण फिरायला जायचं, इथं स्पॉट बघायचे, परत यायचं, थोडा आराम करायचा आणि मग स्विमिंग करायचे. स्विमिंग करून आलं की मग परत मार्केटमध्ये फिरायला जायचं, शॉपिंग करायची. हा चला डान्स करून दाखव एकदा मला. मग चल ना, माझे बायका
मम्मा, झोपायचं नाही.
नाही झोपायचं आता, नसतं झोपायचं आता. फिरायला आलो झोपायचं नसतं, घरी गेलो झोपायचं. आणि बच्चा तुला कसं वाटतं इथं करमतंय?
बोरिंग कधीच नाही.
नाही करमत?
इथे तर कधीच नाही करमणार मला.
चालेल ठीक आहे. कोण नाही का नखरे नखरे कोण करन जाते? शिवाय नखरे नाही करणार तर कोण करन? चला बाय. परत आपल्याला फिरायला जायचं.
तुम्ही दुपारी जेव्हा येणार का? 2 वाजता आहे, 3ला एंड आहे.
तुम्ही सगळे, हा, तुम्ही कुठे?
झोपलो.
हा.
कसं आहे दीदी?
ना ओके.
जीजू आवडला का?
फिरायला
जीजू आवडला का?
फिरायला इथला आता एक पॉईंट नाही की जे तुम्ही गेलो नाही.
आणि बाहेर आलो आणि फोटो काढले नाही असं होणार नाही. बाहेर आल्यानंतर काय होतं काय माहिती, सगळ्यांना फोटोची फार इच्छा होती, तसंच आमचंही चालले. हा फोटो चांगला नाही आला, असा काढ तसा काढ करत करत आम्ही एवढे सगळे फोटो काढले. नवीन जोडीसोबत आमची पण धमाल <laughs> मजा मस्ती सुरू आहे. आणि चला, सुरुवात आमच्यापासूनच झाली, कारण आमचंच आधी आवरलं होतं. सो मग आम्ही आलो आहेत. कोणी आवरतं आहे, कोणाचं आवरून झाले, असं सगळं सुरू आहे. आणि चला, आत्ता कुठे फिरायला जायचं काय ते थोड्या वेळातच आता डिक्लेअर करतो, कारण अजून काही फिक्स नाही आहे. संजयचं अजून आवरायचं बाकी आहे, पोरं आवरत होते तोपर्यंत आम्ही बाहेर आलो फोटो काढायला. आणि मस्त इथे ना आमचे फोटो आलेत. इथे आम्ही भरपूर साऱ्या रील्स बनवल्या आणि इन्स्टावर ना त्याच वेळी मी सगळं अपलोड केलं होतं. जर पाहिलं नसतील तर इन्स्टावर जाऊन रील्स नक्की बघा, नक्की तुम्हाला आवडतील.
आजू
फार छान फोटो काढतो म्हणून आम्ही त्याच्याच मागे <laughs> लागलो आणि त्यांनाही खूप सुंदर सुंदर फोटो काढून दिले. Thank you आजुड्या, तू जर व्हिडिओ बघत असशील तर. आणि असे कोणी फोटो काढायला असेल ना तर फोटो अजून काढायलाही मजा येईल.
यांनी तर मॅचिंग मॅचिंगच केलंय सानू.
हो ना, तेच.
ऊपर का पानी का एक देखो ना जरा, रुको रुको, ऊपर का पानी का एक देखो ना. पानी नहीं, पानी नहीं आ रहा है बाथरूम को.
छान आलंय. मला पाठवा सगळे,
कसे आले दीदी?
जल्दी बोलना भाई, वो क्या हो रहा है?
छान आलेत.
हमारा आदमी गया, वो चिल्ला रहा है.
टाकू ना आपण. छान आलेत, <laughs> छान आलेत ना संजय.
स्टोरीला मस्त.
त्या दोघांचे काढून दे एक दोन.
काढ बरं, चल बरं.
सांगायचं काय, नवीन कपलचे फोटोशूट व्हायला लागले.
हो, सांग जरा.
चला.
हस ना जरा.
ठेवू बरं फोन माझ्याकडे आजच्या दिवस, काय होतं?
पाटील, काढ ना जरा.
कर माहित. पोच बांधलं ना तुम्ही किती गाडो.
हो, सांगा ना जरा मला. उठला.
हा, उचल ना,
पाडशील तू.
उचल उचल.
ए यार.
दे फेकून वर.
तिकडे बघ, त्याच्या डोक्यावर डोकं ठेव.
वाकलाय गडी मारा बायकोला. त्या दिवशी काय अवघड नाही. तो असल्या दोन तीन.
साहेबांच्या जोकचा काय भरोसा नाही, कधी काय जोक करतील ना काही सांगता येत नाही. बिचाऱ्या पप्पून तिला ढकलून दिलं, म्हणजे खाली पाडलं असतं यांच्या जोकने हसण्याच्या नादात. तर सतत अशी चेष्टा मस्करी आम्ही सगळे सोबत असताना चालूच असते. तुम्हालाही माहिती, तुम्ही नवीन नाही आहेत. तर
2, 4, 6.
इथं मस्त पाटील फोटो काढतायत. पाटील, तुमचे काढायचे का?
फेसबुकवर टाकतात.
इथे सगळे टॅबलेट्स खात आहेत. कोण कोण टॅबलेट्स?
अरे ते चष्मा आहे, ते काय गॉगल न हो ग.
सगळे नाही. नाही, फक्त दीदी जीजू खात आहेत टॅबलेट्स इथे.
दोन झाले दे ना भाऊ.
देणार आहे पटकन.
ती खाल्ली का पण मी?
आपण शिवायसोबत नाही काढला.
ए अरे
Hello, very good morning.
ऐक, काय ऊन लागायलंय. तू परत केलंच का तसलं?
हो, कळवलं की.
नाही करते ना.
मग कर ना मग.
हो, डिमांड गेली नाही होते का गेली?
चला आता निघायचं बाहेर. मी आवरून आले माझं सगळं, ये आवरून.
तुमचं पत्र लागतं ना त्याला डिमांडला ते तुम्ही दिले का पत्र?
तू गोट उचलले तिथलं, गोट ठेवले त्याच्यासोबत.
असे जीन्स असेच टाकतात महादेवाची.
हा होय. निकिताने काय केलंय आज? महादेवाची शेंडी.
आणि त्यांची कसं इथले सिल्की, त्यामुळे ते राहीना.
मस्त.
नको ना.
माझ फोटो काढतो एक.
होय, तुम्ही सेम सेम कस काय झालं दोघं?
दीदी, एक फोटो काढूया.
आणि ना ह्यावेळेस आम्ही ठरवून खूप छान छान रील्स बनवल्या. ननंद भाऊजाई असं त्याला कॅप्शन दिले आणि भरपूर साऱ्या रील्स आहेत इन्स्टावर, तुम्ही नक्की बघा. इन्स्टा ID description बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट क्लिक करून जाऊ शकता इन्स्टा IDवर माझ्या आणि तिथे इन्स्टा अकाउंटवरनं तुम्ही बघू शकता. रील्स खूप सुंदर आल्या होत्या. आम्ही तर खूप एन्जॉय केलं त्या सगळ्या रील्स बनवताना ते, कारण कधी चुकत होतं, कधी काय करायचं काय नाही याची आयडिया येत नव्हती. पण नंतर 2-3 टेक झाल्यानंतर एवढ्या सुंदर सगळ्या आमच्या रील्स आल्या ना, खूप भारी वाटलं. भरपूर साऱ्या रील्स आहेत, नक्की एन्जॉय करा.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला, तयार झालो, 12 वाजलेत आणि आम्ही बाहेर चाललोय. अजून फिक्स नाही कुठे जायचं काय जायचं, पण थोडंसं पॉईंट 1-2 बघावेत त्या हिशोबाने चाललोय. मग निकिता कसं वाटतंय? करमतंय?
भारी वाटतंय, करमतय.
भारी वाटतंय तुला?
मला पण भारी वाटते.
भारी वाटतंय. पहिल्यांदाच आपण असं एन्जॉय करतोय, मस्त वाटतंय. चला मग जायचं, द्या हाताला. चला, सानू आमची नेहमीच कॅमेरा मागे राहते. होय
नाही, काय नाही.
याच्यानंतर ना आम्ही कुठे जायचं कुठे जायचं असं करत करत नंतर पाचगणीचा जो टेबल लँड आहे ना पॉईंट, तिथे गेलेलो आणि तिथे ना आम्ही सगळं ते बघितलं सगळं फिरून. त्यानंतर तिथे ना असे फोटो काढण्यासाठी होते, म्हणजे हवेत उडवतात. त्यानंतर फोटोसाठी भरपूर तिथं स्पॉट पण होते, ते सगळे पण बघितले. आणि तिथे भरपूर सारे माकडं होते. सानूच्या हातात पाण्याची बॉटल दिसली आणि त्यांना बिचाऱ्यानं ओढून घेतलं. पण काय झालं, त्यानं स्वतः झाकण उघडायला गेला, तेवढ्या दुसऱ्या माकडनं त्याच्यावर अटॅक केला. ना यानं पिला ना त्यानं पिला, पाणीमध्ये सांडून गेलं. आणि त्या माकडच्या मध्ये जाऊन त्यांना हेल्प करायची म्हणजे फार भीती वाटते, कारण ते कधी अंगावर येतील आणि अटॅक करतील सांगता येत नाही. पण मस्त आहे, तिथे जाणार असाल तर नक्की त्या माकडांसाठी काहीतरी खायला न्या. आम्हाला माहीत नव्हतं आधी तिथे असतील म्हणून, नाही तर आम्ही पण रस्त्यातून काहीतरी घेतलं असतं. पण तुम्ही जाणार असाल तर नक्की काहीतरी घेऊन जा आता.
सोनू कसं खाते अश्विनी. आम्ही तिथे राहिलो ना, ते पाचगणीच आहे, तर पाचगणीच्या जवळ आहेत. मग टेबल लँडला आलं नाही असं होणार नाही. आम्ही सध्या टेबल लँडवर आहेत आणि खूप सुंदर व्ह्यू आहे. वातावरण पण खूप छान आहे. जवळजवळ 1 वाजत आली, पण जास्त ऊन नाही आहे, मस्त वाटतंय. चला.
तिला धरलंय पार त्यांनी. आण तिचा.
आई झाकण पण स्वतः स्वतः उघडतात. आणि
इकडे इकडे उघडून दे, इकडे चल.
आई एकाने हे करायला म्हणून दुसरे. खरे. अरे अरे काय ग लेकरांना.
त्यांनी बाहेर फेकली रे.
हा.
1400 मध्ये दोन.
नाही, मला आता तिथं त्यांनी 1200 दोन दोन गाड्या तुम्हाला या. 1000 मध्ये घेत असेल तर मग
दे ना भाऊ, 1200.
संजय, मग 1200ला मी तिथं. बाय बाय भैयाच्या भरोशावर चालले सगळे. नकोय तिकडे, नकोय नेऊ. चला जा, एक राईड घेऊन या आणि मस्त सगळे भारी भारी दिसतायत.
तिथे ना असे बग्गी ऑप्शन असतात आणि ना आम्ही अशा 2 बग्गी बुक केल्या. तिथे बार्गेनिंग वगैरे करून आपल्याला ते ॲडजस्ट करून देतात जसं पाहिजे तसं. आणि इथे सगळं तो टेबल लँड आपल्याला फिरून दाखवतात, कुठे कुठल्या मूवीचं शूटिंग, कुठं कुठली काय खासियत, हे सगळं ते राऊंड पूर्ण करून आपल्याला आपण जिथून गेलो होतो तिथे आणून सोडतात. आणि तेच मग आम्ही इथे आल्यानंतर जिथे जिथे मूवीचं शूटिंग झाले ते ते सगळं आम्हाला सांगत होते.
एज्युकेशन नंतर पाचगणीत 45 इंटरनॅशनल बोर्डिंग स्कूल आहेत. बाहेर देश विदेशातून मुलं येतात इथं शिकण्यासाठी. टेबल लँड जी फिरताय ना तुम्ही, हा टेबल लँड शूटिंगसाठी फेमस आहे. शूटिंग म्हटलं तर बाजीराव मस्तानी, चेन्नई एक्सप्रेस, राधे हिंदुस्तानी, सिंगम दबंग welcome अशा हजारोहून जास्त मूवीचे शूटिंग इथं होऊन गेलेले आहेत. चल रे.
ते बघताय ना साहेब, हे पालंकीत गाव म्हटलं जातं.
हा
जे राजा हिंदुस्थानीमध्ये गाव दाखवले ना, आमिर खान करिश्मा कपूरला फिरायला घेऊन जातो, तर हे पालंकीत दाखवलेलं आहे पूर्णपणे.
हा हो,
हे पुढच्या साईडला जे डोंगराव गाव पाहताय ना, ही भिलार गाव आहे.
अच्छा, हा
पुस्तकांचं गाव भिलार गाव. याचं गिनीज बुक मध्ये नाव आहे.
हाँ,
घराघरात लायब्ररीज आहे. आणलेलं आहे साहेब.
नेलं नाही त्याला.
नाही नेलं, तसंच पडून आहे. खालच्या साईडला बघा तलाव पाहताय ना, त्याला बाजीराव मस्तानीचं लेक म्हटलं जातं.
हा.
बाजीराव मस्तानी मूवीज पाहिलं असेल तुम्ही.
हो.
आणि इथे ना आम्ही एक पॉईंट बघण्यासाठी उतरलो होतो, पण इथे ना ते फोटो काढून देत होते, हवेत उडायचं आणि मग ते आपलं सुंदर फोटो काढतात. असं तो फोटो बघितला ना प्रत्यक्षात असं वाटतं की आपण एकदम हवेतच होतो की काय. नंतर आम्ही सगळीकडे फोटो ते ठेवले, तर सगळे आम्हाला म्हणायला हे कसे फोटो काढले, कसे फोटो काढले. तर ते सिम्पल होतं, फक्त अशी दोघांनी हाताला धरून उडी घ्यायची आणि ते पटकन तेवढ्यात क्लिक करतात आणि ते फोटो काढून देतात. इथे 2-3 ठिकाणी असं फोटोशूट चालू होतं. त्यानंतर अजून एका ठिकाणी फ्लावरने डेकोरेट केलेलं हट होतं, त्यात पण तुम्हाला फोटो पाहिजे असेल तर तिथे फोटो काढायचा. तुम्हाला इन्स्टंट जर त्याची फोटो प्रिंट हवी असेल तर ती पण देतात किंवा मग आपल्या फोनमध्ये ते फोटो देतात. तर खूप सुंदर इथे फोटो आले, सगळ्यांनी आम्ही फोटो काढले. शिवाय सानूचा तर खूप सुंदर आला, आमचा पण आला. तर इथे ना मी ते फोटो तुम्हाला बघण्यासाठी लावते. सुरुवातीला मला ते जमलंच नाही, कसं करायचं <laughs> माहिती नव्हतं. त्यानंतर 2-3 टेक घेतल्यानंतर मग मस्त आमचाही फोटो आला. आणि इथे सगळ्यांनीच फोटो काढले, मी काढला, संजयने, नंतर शिवाय सानूने एकत्र काढला, स्वप्नील निकिताने काढला, त्यानंतर आकाश अश्विनीनं काढला, सगळ्यांनी फोटो काढले आणि भारी फोटो आले ते सगळे. तुम्हाला मी शेवटी सगळे फोटोचं कलेक्शन लावेलच ह्या व्हिडिओच्या नंतर. तर व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडले तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, नवीन असतील तर सबस्क्राईब पण करत जावा. तर चला इथून आम्ही फिरतो, आता काय काय बघायचं राहिलं तेवढं सगळं बघून घेतो.
त्या तिकडं पप्पू वेण्णा लेक इकडे बघा, बाय.
इकडे बघ बाबा, फोटो तर काढायचे तिकडे बघतो.
चला सरका सरका, जाऊ द्या आम्हाला, बस बस, जाऊ द्या आम्हाला, उशीर झाला. सरका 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 करतोय आरव सगळ्यांना. हो, आणि आम्ही टेबल लँडवरनं आलो, त्यानंतर हॉटेलवर येऊन जेवण केलं, थोडंसं अर्धा तास रेस्ट केला. आता परत फ्रेश होऊन महाबळेश्वरमध्ये जातोय. आम्ही सध्या जिथे राहिलोय ते मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, प्रथमेश व्हॅली रिसॉर्ट म्हणून, ते आहे पाचगणीमध्ये. आणि आता आम्ही महाबळेश्वरच्या दिशेने चाललोय. चला, जेवढे काय म्हणजे mahabaleshwar मार्केट फिरायचंय, वेण्णा लेक फिरायचंय, आणि जर झालं अजून काही तर अजून एखादं बघूया. आणि त्यानंतर Tata bye bye.
कस काय लागतं?